नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Vijay Dethe, Shri Shahaji Chhatrapati महाविद्यालय, कोल्हापूर. आज आपण तुलनात्मक राजकारणाची व्याप्ती, स्कोप ऑफ कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स या मुद्द्याची चर्चा करणार आहोत. या मुद्द्याची चर्चा आपण करताना सुरुवातीला आपण हा अभ्यास दोन दृष्टिकोनातून केला जातो याची मांडणी आपण सर्वप्रथम पाहूया. म्हणजे एक आहे पारंपरिक दृष्टिकोन आणि दुसरा आहे आधुनिक दृष्टिकोन. पारंपरिक दृष्टिकोन हा जो दृष्टिकोन आहे तो ग्रीक प्राचीन ग्रीक नगर राज्यापासून ते एकोणीसाव्या शतकापर्यंतचा हा जो कालखंड आहे या कालखंडाला आपण पारंपरिक कालखंड असं मानूया. आणि एकोणीसशे पंचेचाळीस नंतर म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्थापनेनंतरचा कालखंड तो आत्ता सध्याचा कालखंड, याला आपण आधुनिक दृष्टिकोन असं नाव देऊया. आणि या दोन दृष्टिकोनाच्या माध्यमातून आपण तुलनात्मक राजकारणाची व्याप्ती अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. हा पारंपरिक जो कालखंड आहे यामध्ये पारंपरिक विचार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे Plato, Aristotle, Hobbes, Locke, Rousseau, Green, Bonjanko, Nettleship, Lindsay हे जे विचारवंत आहेत यांचा कालखंड हा पारंपरिक कालखंड म्हणून ओळखला जातो. आणि या कालखंडामधला जो तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास आहे तो हा पारंपरिक म्हणून गणला गेलेला आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा या कालखंडामध्ये पाश्चिमात्य देशांचाच अभ्यास केला गेलेला आहे. तो कारण एकोणीसशे पंचेचाळीस नंतर जगामध्ये जी नवनवीन राष्ट्र उदयाला आली त्याचा अभ्यास या कालखंडामध्ये केला गेलेला नाही. त्यामुळं या कालखंडाला मर्यादित अभ्यासाचा कालखंड सुद्धा म्हणून ओळखलं जातं. पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये केवळ तात्विक आदर्शवादी विचारावर प्रचंड मोठ्या प्रमाणात भर दिला गेलेला आहे असेही आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी मुद्दा मांडला तो म्हणजे पारंपरिक राज्यशास्त्राचा अभ्यास हा मर्यादित व अपूर्ण स्वरूपाचा वाटतो, कारण का हा संपूर्ण जगाचा अभ्यास नाही, तो युरोप केंद्रितच अभ्यास असल्याला दिसून येतो. म्हणजे यामध्ये आपल्याला पाहता येईल बघा, अनेक विचारवंतांनी तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून याची मांडणी केलेली आहे.
तर काही दृष्ट विचारवंतांनी ऐतिहासिक दृष्टिकोनातून मांडणी केलेली आहे, तर काही विचारवंतांनी संस्थात्मक आणि रचनात्मक दृष्टिकोनातून राजकीय व्यवस्थेचा अभ्यास केलेला आपल्याला या कालखंडामध्ये पाहायला मिळतो. म्हणजे अशा पद्धतीने विविध विचारवंतांनी हा वेगवेगळ्या विचारा दृष्टिकोनातून अभ्यास केलेला हा पाहायला मिळतो आणि तो कालखंड म्हणजे पारंपरिक अभ्यासाच्या दृष्टिकोनाचा कालखंड होय. कायद्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय राजकारणाचाही अभ्यास केलेला आपल्याला या कालखंडात पाहायला मिळतोय मोठ्या प्रमाणात. आणि हा अभ्यास फक्त पाश्चिमात्य राष्ट्रांचाच होता याचा उल्लेख मी परत करतोय. त्यामुळं हा जो कालखंड आहे तो कालखंड हा पारंपरिक मर्यादित स्वरूपाचा असलेला आपल्याला दिसून येतो. तसेच तो आदर्शवादी कालखंड होता असंही आपल्याला म्हणता येईल. अशा पद्धतीने पारंपरिक दृष्टिकोन हा तुलनात्मक राजकारणाचा अभ्यासाचा पहिला टप्पा आपला पाहिला. दुसरा जो तुलनात्मक राजकारणाचा दृष्टिकोन आहे तो म्हणजे आधुनिक दृष्टिकोन आपण पाहिलं जातं. म्हणजे विसाव्या शतकामध्ये या पद्धतीनं अभ्यास करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे अठराशे पन्नास ते आपण स्वरूपामध्ये पाहिले, अठराशे पन्नास ते एकोणीसशे पन्नास हा शंभर वर्षाचा जो राज्यशास्त्राचा संक्रमणाचा कालखंड होता मानला जातो. पारंपरिक राज्यशास्त्र आणि आधुनिक राज्यशास्त्र या दोन्हीमध्ये शंभर वर्षाच्या संक्रमणाचा कालखंड म्हणून सुद्धा गणला जातो. ह्या आधुनिक कालखंडामध्ये अनेक वेगवेगळ्या विचारवंतांनी आपले विचार मांडलेले दिसतात. म्हणजे बघा, कार्ल मार्क्स आहेत, हर्बर्ट स्पेन्सर आहे, ऑगस्ट काम्त आहेत, मॅक्स वेबर आहेत, रॉबर्ट डाल आहेत, गॅब्रियल आल्मंड आहेत, डेव्हिड इस्टन आहेत, टॉलकट पार्सन आहेत, शुम्पीटर आहेत, चार्ल्स मेरियम आहेत, सॅम्युएल आहेत, बी ब्रियान जॉ बेरी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जॉन रॉल्स सुद्धा या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा जो कालखंड आहे तो कालखंड हा आधुनिक कालखंड या विचारवंताच्या विचारामुळे गणला जातो. सगळ्यात महत्त्वाचं इथं सांगायचं तुम्हाला या कालखंडामध्ये किंवा या दृष्टिकोनामध्ये म्हणजे या कालखंडामध्ये नवनवीन राजकीय विचार अनेक विचारवंतांनी मांडले आणि राज्यशास्त्राला शास्त्रीय स्वरूप प्राप्त झालं. वास्तववादी दृष्टिकोनातून अभ्यास सुरुवात झाली. सामाजिक, आर्थिक, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास होऊ लागला आणि सामाजिक, आर्थिक, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास सुरू झाल्यामुळं याला एक आधुनिकता प्राप्त झालेली आपल्याला दिसून येते. यामध्ये सांगायचंच म्हटलं तरी अनेक विचारवंतांनी हा कालखंडामध्ये वर्त व्यवस्थात्मक दृष्टिकोनातून अभ्यास केला, वर्तनवादाच्या दृष्टिकोनातून अभ्यास केला, विकासवादाच्या दृ दृष्टिकोनातून अभ्यास केला, सामाजिक दृष्टिकोनातून अभ्यास केला, आर्थिक दृष्टिकोनातून अभ्यास केला, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केला. म्हणजे असे अनेक टप्पे आहेत, दृष्टिकोन आहेत की ते आधुनिक दृष्टिकोनामध्ये मोडले जातात. त्यातला पहिला दृष्टिकोन म्हणजे सामाजिक दृष्टिकोन. म्हणजे राजकीय व्यवस्थांचा सामाजिक दृष्टिकोनातून अभ्यास करण्याचा प्रयत्न Ivor, David Easton, Gabriel Almond, Max Weber, Talcott Parson, Auguste Comte यांनी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्यांनी सामाजिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून मांडणी केल्यामुळे राजकीय सामाजिकरण, राजकीय संस्कृती, राजकीय परिवर्तन, राजकीय श्रेष्ठजन इत्यादी स्वरूपांचा अभ्यास सामाजिक दृष्टिकोनातून राज्यशास्त्रा तुलनात्मक राज्यशास्त्रामध्ये केल्या गेलेला दिसून येतो. त्यामध्ये राजकीय पक्ष, राजकीय श्रेष्ठजन, दबावगट यांचा सुद्धा समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यास केलेला पाहायला मिळतो. दुसरा आधुनिक दृष्टिकोनामधला विचार पाहायचा दृष्टिकोन म्हणजे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात अभ्यास केला आणि मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून राजकीय वर्तनाचा अभ्यास केला. त्या त्यामुळं व्यक्तीचं वर्तन कसं आहे, व्यक्तीचं विचार कसे आहेत हे आणि व्यक्तीच्या मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केल्यामुळं तुलनात्मक राजकारणाला एक वेगळी दिशा प्राप्त झालेली या कालखंडात पाहायला मिळते. आणि मानसशास्त्रीय दृष्टिकोन हा जो आहे तो दृष्टिकोन पुढं रॉबसन यांनी राजकीय सत्तेचं तर लॉसवेल यांनी प्रभावाचं विश्लेषण करून हा दृष्टिकोन अधिक व्यापक प्रमाणात मांडण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून ग्रॅम वॉलास यांनी ह्युमन नेचर पॉलिटिक्स नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यांनी मानवी स्वभावाचं विश्लेषण या ग्रंथामध्ये केलं. तसेच मानसशास्त्रीय व तुलनात्मक पद्धती म्हणजे लोकशाहीचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून तुलनात्मक पद्धतीनं अभ्याससुद्धा आपल्याला झालेला पाहावयास मिळतो. त्यानंतरचा दृष्टिकोन म्हणजे आर्थिक दृष्टिकोन आहे. आर्थिक दृष्टिकोन म्हणजे आपलं असं म्हणता येईल की राजकीय सत्ता आणि कृती यांचं अर्थशास्त्रीय भाषेतून विश्लेषण करणे म्हणजे आणि त्यातून उदारमतवाद, समाजवाद, साम्यवाद अशा तत्वप्रणालींचा अभ्यास मोठ्या प्रमाणात केला गेला. यामध्ये शुम्पेटर आहेत, कार्ल मार्क्स आहेत, परत मिचेल्स आहेत, असे अनेक विचारवंत आहेत की त्यांनी आर्थिक दृष्टिकोनातून अभ्यास केलेला पाहायला मिळतो. त्यामध्ये समाजवादी समाजरचनेचे विचार आपल्याला पाहायला मिळतील, भांडवलवादी अर्थव्यवस्थेचे विचार पाहायला मिळतील, लोकशाही समाजवादाचे विचार पाहायला मिळतील. म्हणजे हे आधुनिक राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे महत्त्वाचे विषय आपल्याला इथं या दृष्टिकोनातून दिसून येतात. संख्याशास्त्रीय दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपणाला असं म्हणता येईल की राज्यशास्त्रात मोठ या दृष्टिकोनाच्या माध्यमातून निष्कर्ष काढण्यात आले. म्हणजे पहिल्यांदा म्हणजे विशेषतः मतदानाचा अभ्यास करताना, लोकमताचे मोजमापन करताना गणिती पद्धतीचा वापर म्हणजे संख्याशास्त्रीय दृष्टिकोनाचा वापर मोठ्या प्रमाणात इथं झालेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याच्यातून तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यास पद्धतीकडं आपल्याला एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं लागतंय. यामध्ये मग तुम्हाला पा सॅम्युअल ल्युबियल आहेत, गॅलप आहेत, त्यानंतर तुम्हाला चार्ल्स मेरियम आहेत, गॉस्नेल आहेत, असे विचारवंत आहेत त्यांनी की संख्याशास्त्रीय दृष्टिकोनातून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास करण्याचे एक पाया पायाभूत मांडणी केलेली दिसून येते. व्यवस्थात्मक दृष्टिकोनातून सुद्धा या तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीचा आपल्याला अभ्यास करता येईल. म्हणजे काय तर राजकीय विश्लेषणात व्यवस्थापनात्मक दृष्टिकोन स्वीकारायचा आणि राजकारणाचा आणि शासन संस्थेचा तुलनात्मक वास्तववादी अभ्यास करायचा, याला आपण व्यवस्थापनात्मक दृष्टिकोनातून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास असं म्हटलं तर चालेल. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला David Easton, Robert Dahl, Gabriel arm Almond यांचा विचार पाहायला मिळेल. म्हणजे आल्मंड यांनी तर रचनात्मक कार्यवादी असा वास्तववादी दृष्टिकोन आपल्या पुढं मांडलेला दिसतो. आणि ह्या डेव्हिड इस्टनचा व्यवस्थावाद आणि आल्मंड यांचा रचनात्मक कार्यवाद या मधून वास्तववादी मूल्यनिरपेक्ष अभ्यास पुढं आलेला आपल्याला दिसून येतो. विकासवादी दृष्टिकोनातून विचार करायचा म्हटलं तर तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या विकासाच्या संदर्भात अभ्यास करण्याची महत्त्वाची भूमिका जर कुणी पार पाडली असेल तर हा विकासवादी दृष्टिकोनातून पार पाडलेली आपल्याला दिसून येते. कारण पाश्चिमात्य राष्ट्रांचा विकासाचा परिणाम जसाच्या तसा तिसऱ्या जगातील राष्ट्रांनी स्वीकारणं शक्य नव्हतं आणि ती व्यवस्था जशीच्या तशी स्वीकारणं शक्यच नव्हतं. त्यामुळं विकासवादी दृष्टिकोन आणि अतिशय महत्त्वाची भूमिका तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या अभ्यासाच्या संबंधात मांडलेली आपल्याला दिसून येते. त्या संदर्भात म्हणजे जॉ जॉन रॉल्सचा वि वितरणात्मक न्याय, त्यालाच आपण अ थिअरी ऑफ जस्टिस हा सिद्धांत मांडला, त्याचा उपयोग आपल्याला विकासवादी दृष्टिकोनात करता येईल. किंवा आपल्याला जे ब्रियान बॅरी आहेत यांचा जे पॉलिटिकल आर्ग्युमेंट आहे या ग्रंथाचा सुद्धा अभ्यास आपल्याला विकासवादी दृष्टिकोनामध्ये पाहता येईल. तसेच ब्लँडल यांनी the discipline of politics हा ग्रंथ लिहून राजकीय सिद्धांत आणि राजकीय विश्लेषण यांचा समन्वय साधण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न केलेला आपल्याला या दृष्टिकोनातून दिसून येतो. अशा पद्धतीनं तुम्ही पाच सहा विकासा म्हणजे आधुनिक दृष्टिकोनामध्ये लेच असे पाच सहा नवीन दृष्टिकोन अभ्यासले असता आपल्याला आधुनिक दृष्टिकोन तुलनात्मक राज्यशास्त्राच्या अभ्यासाचा पाहता येईल. यानंतरचा पुढचा मुद्दा आहे म्हणजे तुलनात्मक राज्यशास्त्राचा पारंपरिक दृष्टिकोन आणि आधुनिक आधुनिक दृष्टिकोन पाहिल्यानंतर तुलनात्मक राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये कोणकोणत्या अभ्यासक्षेत्राचा समावेश होतो, तर त्यामध्ये प्राधान्यानं पहिलं सांग सांगता येईल आपल्याला की ज्या विविध राजकीय व्यवस्था आहेत आणि ज्या व्यवस्थेने विविध शासन संस्था स्वीकारलेल्या आहेत, निर्माण केलेल्या आहेत, त्यांचा अभ्यास आपल्याला या अभ्यासा तुलनात्मक राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये करता येईल. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे जगमा जगभरा जगभरामध्ये राजेशाही होती, सर्वंकशाही सर्वंकशाही व्यवस्था होती, लोकशाही होती, महाजनशाही होती, हुकुमशाही होती, लष्करशाही होती. या ज्या शासन संस्थेचे प्रकार आहेत, उपप्रकार आहेत, त्याचा तुलनात्मक अभ्याससुद्धा राज्यशास्त्राच्या या घटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे तुलनात्मक राजकीय ज्या क्रिया आहेत किंवा प्रक्रिया आहेत, क्रिया आणि प्रक्रिया आहेत, यांचा या राजकीय क्रिया प्रक्रियांचा अभ्याससुद्धा र तुलनात्मक राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणजे निवडणूक प्रक्रिया, अर्थसंकल्पाची प्रक्रिया, कायदे निर्मितीची प्रक्रिया, हिशोब तपासण्याची प्रक्रिया, न्यायदानाची प्रक्रिया, राजकीय प्रक्रिया, अशा ज्या प्रक्रिया आहेत त्यांचा आधुनिक तौलनिक पद्धतीनं अभ्यास आपल्याला या व्याप्तीमध्ये पाहता येईल. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे वर्तनवादाचा अभ्यास आपल्याला या अभ्यासामध्ये करता येईल. म्हणजे काय, राजकारणाच्या क्रिया प्रक्रिया, लोकांचे वर्तन कसे, का घडले, कशामुळे घडले, याचा अभ्यास वर्तनवादी दृष्टिकोनातून आपल्याला पाहता येतो. अशा पद्धतीनं तुम्हाला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये अनेक मुद्द्यांचा अभ्यास करता येतो. त्यातला पुढचा चौथा मुद्दा म्हणजे पर्यावरणाचा मुद्दा आपल्याला इथं प्रामुख्यानं पाहता येईल. पर्यावरणाचा अभ्यास सुद्धा, त्याचा सुद्धा अभ्यास तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. कारण ज्या राजकीय व्यवस्था आहेत आणि त्यांच्या शासन पद्धती आहेत त्या विविध देशांच्या विविध वेगवेगळ्या छटा आपल्याला पाहता येतील. म्हणजे भौगोलिक असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील, ऐतिहासिक असतील, सांस्कृतिक असतील, म्हणजे हे जे घटक आहे यांचा विचारसुद्धा आपल्याला करताना पर्यावरणाचा त्याच्यावर कसा परिणाम झाला याचा सुद्धा अभ्यास आपल्याला या मुद्द्यामध्ये करता येईल. त्यानंतरचा पुढचा म्हणजे कारण का तर जगामध्ये प्रगत राष्ट्र आहेत त्यांनी आपला विकास कसा केला, त्याचा पर्यावरणाचा परिणाम कसा झाला, याच्या उलट तिसऱ्या जगातील राष्ट्र जी मागासलेली राष्ट्र आहेत तिथली शासन पद्धती कशी आहे, अस्थिर क त्यांच्यात कशी निर्माणता झाली आहे, त्यांच्यात जातीव्यवस्था कशी आहे, वर्णव्यवस्था कशी आहे, या सगळ्यांचा पर्यावरणाशी संबंधित असतो, त्याचासुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजशास्त्राच्या व्याप्तीमध्ये करता येतो. त्यानंतर राजकीय सामाजिकरण आणि राजकीय संस्कृतीचा अभ्यास आपल्याला याचा सुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये पाहता येतो. राजकीय सामाजिकरणाच्या प्रक्रियेतून लोकांच्या राजकीय व्यक्तिमत्वाची जडणघडण घडत असते याचा सुद्धा अभ्यास आपल्याला करता येतो. राजकीय संस्कृती म्हणजे काय, तर राजकारणाविषयीचा लोकांचा दृष्टिकोन, त्यांची भावना आणि कृती म्हणजेच राजकीय संस्कृती याचा सुद्धा अभ्यास आपल्याला या मुद्द्याचा अभ्यास सुद्धा आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये करता येतो. त्यानंतर राजकीय पक्ष, दबाव गट यांचा सुद्धा अभ्यास आपल्याला या तुलनात्मक राजकारणाच्या बाबतीमध्ये करता येतो. म्हणजे काही ठिकाणी एक पक्ष पद्धती आहे, काही व्यवस्थामध्ये द्विपक्ष पद्धती आहे. भारतासारख्या देशामध्ये बहुपक्ष पद्धती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे France, Japan, Italy, Germany, Pakistan, Bharat, Myanmar अशी जे आहेत तिथं बहुपक्ष पद्धती पाहायला मिळते. तर इंग्लंड आणि अमेरिका या देशामध्ये द्विपक्षी पाहायला मिळते. तर ज्या साम्यवादी व्यवस्था आहेत तिथं एकपक्षीय पद्धती पाहायला मिळते. यांचा सुद्धा अभ्यास तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये पाहायला येतो. तसं राजकीय सहभाग या मुद्द्याचे सुद्धा आपल्याला अभ्यास तुलनात्मक राज राजकारणाच्या व्याप्तीमध्ये पाहताना दिसतो. म्हणजे राजकारणात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग सहभागी होणे यास राजकीय सहभाग असं म्हटलं जातं. म्हणजे त्यामुळं राजकीय सहभागामुळं नागरिकात राजकीय जाणीव निर्माण होते. राजकीय जाणीव निर्माण झाली की जागृती निर्माण होते आणि मग त्या व्यवस्थेचा प्रचार प्रसार अनुकरण या मुद्द्यांचा सुद्धा अभ्यास आपल्याला या व्याप्तीमध्ये करता येतो असं दिसून येतं.
राजकीय परिवर्तन, राजकीय आधुनिकीकरण, राजकीय विकास ह्या मुद्द्यां यांचासुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये करता येतो किंवा करावा लागेल. म्हणजे विविध देशामध्ये घडून येणारे राजकीय स्थित्यंतर कसे आहेत, परिवर्तन कसे आहेत याचा अभ्यास करावा लागतो. त्यानंतर राजकीय संसूचनाचा अभ्याससुद्धा तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये येतो. त्यामध्ये लोकांना राजकीयदृष्ट्या जागृत करण्यासाठी, त्यांना राजकीय ज्ञान प्राप्त करून घे देण्यासाठी, त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी, त्यांची आधिमत्य मिळ अधिमान्यता मिळवण्यासाठी राजकीय संसूचनाची आवश्यकता असते. याचासुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये करता येतील. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा आहे म्हणजे जी नोकरशाही आहे प्रत्येक देशामध्ये, प्रशासन आहे, त्यांचासुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये करावा लागतो. कारण नोकर यंत्रणा आणि सनदी अधिकारी हा प्रत्येक राजकीय व्यवस्थेचा अत्यावश्यक भाग बनलेला आहे. या यांच्याशिवाय त्या देशाचा विकास होऊ शकत नाही किंवा देशाचा राजकारभारच चालवू शकत नाही. त्यामुळं याचासुद्धा अभ्यास आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये करता येईल. प्रामुख्याने आपल्याला त्या मुद्द्यामध्ये नोकरवर्गाची भरती, बढती, प्रशिक्षण, सेवानिवृत्ती, त्यांची राजकीय तटस्थता इत्यादींचा तुलनात्मक अभ्यास करून निष्कर्ष काढून आपल्याला तुलनात्मक राज्यशास्त्रामध्ये अभ्यास करता येतो. थोडक्यात काय तर तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी हा तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास उपयुक्त व मार्गदर्शक ठरतो. म्हणजे विकसित राष्ट्राबरोबरच, विकसनशील राष्ट्राबरोबरच मागासवर मागास किंवा तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्यामध्ये सुद्धा तुलनात्मक राजकारणाच्या व्याप्तीमध्ये वरील वेगवेगळ्या मुद्द्यांचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीनं आपण तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासाची व्याप्ती पाहिली. मी इथं थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.